चित्रपटामध्ये भेटला विठ्ठल हे गुरुपौर्णिमेचं गाणं आम्ही करायला मिळालं. त्याच्यात तरी एक एक थोडंसं इझी असं होतं की भावना आहेत, गुरु स गुरुप्रती समर्पित भावना असते शिष्याची, ती भावना प्रोजेक्ट करणारं गाणं करायला मिळालं.
तर भीती बाहेर काढणं याच्या पाठीमागे जे काही सोल्युशन असतं तेच एखाद्या गाण्याच्या किंवा क्रिएटिव्हिटीच्या पॉप्युलरिटीचं पण सोल्युशन असतं. त्याचा एक एक धागा कॉमन असतो की त्यात सहजता पाहिजे. जर तुम्हाला गणितातली सहजता कळली, ती जर एक स्पॉन्टिनिटी कळली, तर तुमची भीती आपोआप जाणार आहे.
आणि हा पेपर खरंच खूप अवघड होता, कारण का जसं ते गाणं माझ्यापर्यंत आलं किंवा आमच्यापर्यंत आलं, अ, मी एक गोष्ट त्यातली अशी ऑब्झर्व केली की शब्द कितीही कठीण वाटले ऐकायला तरी ते चालीमध्ये इतके सुंदररित्या गुंफलेले आहेत की कुठल्याही शब्दांची ओढाताण होत नाही.
नमस्कार, मी नितीन मोरे letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. धर्मवीर एक चित्रपट सगळ्यांनी पाहिला, सगळ्यांनी त्या चित्रपटावर मनापासून प्रेम केलं आणि थोड्याच दिवसामध्ये Dharmaveer दोन चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे आणि त्याच चित्रपटाचा संगीत अनावरण सोहळा खरंच खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आहे. एक गाणं तर आम्ही बघितलंच आहे, त्याच गाण्यातली कलाकार किंबहुना मित्र बोलून की ते गाणं ज्यांनी रचलं, या दोन चित्रपटामधील ज्यांनी गाणे रचले ते सगळी टीम माझ्यासोबत आहे, संगीत टीम माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी मी बेलाताई तुला विचारायला आवडेल मला, खूप सारे गाणे आम्ही तुझे ऐकले आहेत, खूप सारे गाणे तू गायले सुद्धा आहेत. गणितावरचं गाणं गाणं किती अवघड असतं, कारण का पायथागोरसचं प्रमेय आणि कॉस साइन थिटा हे शब्द आम्हाला पहिल्यांदाच ऐकायला पडले. एक गायक म्हणून तू काय सांगशील, किती धावपळ होते आणि किती धमाल सुद्धा आलेली?
मी खरं सांगू का की हे हा गणिताचा पेपर ज्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवला, आधी आपण त्यांचं मत घेऊया, जे आपले संगीतकार आहेत, गीतकार आहेत, आणि मग गायक बोलेलच.
येस येस हां नक्कीच. सर काय सांगाल, म्हणजे मित्र बोलतो की एक असा एक ठार वेडा व्यक्ती लागतो हे सगळे शब्दरचना लावायला, एक जसा असा ठार वेडा संगीतकार लागतो या सगळ्या शब्दरचनेला एका साच्यामध्ये बसवायला. काय सांगाल, किती धमाल होती गाणं बनवताना आणि आता गाणं आज लॉन्च झालं आहे, प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं आहे, काय सांगाल?
ॲक्च्युली आज धर्मवीर टूचा आम्ही पार्ट आहोत, म्हणजे धर्मवीर वनचाही आम्ही पार्ट होतो आणि प्रवीण आमचा कॅप्टन आहे, प्रवीण तरडे. तर त्यांनी जे ज्या पद्धतीने तो स्क्रीन प्ले तयार करतो किंवा गोष्टीच्या गाण्यांचे सिच्युएशन्स तयार करतो, ती नेहमी कोड्यात टाकणारे असतात. पहिल्यांदा पहिल्या चित्रपटामध्ये भेटला विठ्ठल हे गुरुपौर्णिमेचं गाणं आम्ही करायला मिळालं. त्याच्यात तरी एक एक थोडंसं इझी असं होतं की भावना आहेत, गुरु स गुरुप्रती समर्पित भावना असते शिष्याची, ती भावना प्रोजेक्ट करणारं गाणं करायला मिळालं. ते जरा कम्पॅरेटिव्हली सोपं होतं. पण यावेळेला त्याने कोड्यातच टाकलं की गणिताचं गाणं करायचं आहे आणि तिथे आम्ही सगळेच बुचकळ्यात पडलो की आता हा अवघड आहे पेपर, याचं कसं होणार. पण आमच्या मदतीला डॉक्टर प्रसाद बिवरे आमचे मित्र धावून आले आणि त्यांनी करूयात की म्हटले करूयात, तू तुझ्या डोक्यात काय आहे. मग एक फ्रेम तयार करून बराच वेळ डिस्कस केलं, कारण गाणं गणिताचं करणं खरंच खूप चॅलेंजिंग आहे. की जसं तू म्हणालास की आता त्यातले फॉर्म्युले आणि ते सगळे मुलांना आवडावेत ह्या हिशोबाने ते सहज सोपं गाणं व्हावं. तर त्या हिशोबाने पहिल्यांदा ते गाण्याची प्रोसेस करतानाच आम्हाला बराच वेळ गेला. पण एकदा ते गाणं रेडी झाल्यानंतर मग ऑफकोर्स बेला, विशाल, जावेद अली यांनी चार चांद लावलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. प्रसाद सर, काय सांगाल? श- शंभर टक्के हे मिळणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे, कारण का आम्ही सुद्धा गणितामध्ये तसेच तेवढेच कच्चे होतो. पण एकदा जेव्हा एखादा स संगीतकार, गीतकार किंबहुना एक लिरिसिस्ट जेव्हा गाणं लिहितो तेव्हा त्याच्यासमोर खूप सारे डिफिकल्टीज असतात. तुम्हाला काय वाटलं का डिफिकल्टीज हे गाणं लिहित असताना, किंवा चला आपल्याला इझी आहे असं काय सांगाल?
नाही, धर्मवीर भाग दोन या चित्रपटाचं गाणं, गणिताचं गाणं हे खरं म्हणजे चॅलेंजिंगच होतं, आत्ता सगळ्यांनी सांगितलं तसं. पण अगदी फ्रँकली सांगायचं तर मला गणिताची कधीच भीती वाटलेली नाही आहे. पण मग मी विचार करत गेलो की भीती का वाटते किंवा भीती बाहेर कशी काढायला पाहिजे. तर भीती बाहेर काढणं याच्या पाठीमागे जे काही सोल्युशन असतं तेच एखाद्या गाण्याच्या किंवा क्रिएटिव्हिटीच्या पॉप्युलरिटीचं पण सोल्युशन असतं. त्याचा एक एक धागा कॉमन असतो की त्यात सहजता पाहिजे. जर तुम्हाला गणितातली सहजता कळली, ती जर एक स्पॉन्टेनिटी कळली तर तुमची भीती आपोआप जाणार आहे. गाण्याचं पण तसंच आहे किंवा कुठल्याही क्रिएटिव्हिटीचं तसंच आहे की तुम्हाला त्यातली एक सहजता कळली, स्पॉन्टेनिटी कळली, ती चाल, ते शब्द असे सगळे जर लक्षात राहिले तर त्याची पॉप्युलरिटी येणार आहे. त्यामुळं सहजता आणि सहजभाव हा यात जपणं हे खरं म्हणजे चॅलेंज होतं. तसं गणित हे माझ्यासाठी कधीच चॅलेंजिंग राहिलेलं नाही आहे. पण मी अगदी खात्रीनं सांगतो की वेगळे प्रयोग करणारा आमचा मित्र प्रवीण, आणि त्याला इतकं म्हणजे अविनाश विश्वजितचं आणि माझं ट्युनिंग या अनेक गाण्यांच्या निमित्त, पण या गाण्यासाठी इतकं झालं की मला काहीतरी सुचतंय ते त्याला तिकडं सुचलेलं होतं, त्याला काहीतरी सुचतंय ते मला सुचलेलं होतं, आणि आम्ही सगळं मांडलेलं हे बेला आणि यांनी जे काय गायलंय म्हणजे आम्हाला आता ते सगळं वय बी विसरून सगळं परत नाचावं वाटतंय आणि परत एकदा गणिताच्या वर्गात जावं वाटतंय.
येस येस येस
आणि मला खात्री आहे की सगळे विद्यार्थी हे अनेक अनेक वेळा हे गाणं ऐकणार आहेत, त्यावर नाचणार आहेत आणि हे गाणं सगळ्यांच्या मनातली भीती नक्की दूर करणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं, तर बेला, तू जसं बोललीस की आधी संगीत दिग्दर्शक आणि लिरिक्स, हा येस आहे. आता तुला तुझ्याकडून ऐकायला आवडेल, काय सांगशील किती धमाल आणि किती भारी होतं की गणितावरचं गाणं?
खरंच मी पण असं गाणं प्रथमच गायलेले आहे एकतर आणि हा पेपर खरंच खूप अवघड होता, कारण का जसं ते गाणं माझ्यापर्यंत आलं किंवा आमच्यापर्यंत आलं, अ, मी एक गोष्ट त्यातली अशी ऑब्झर्व्ह केली की शब्द कितीही कठीण वाटले ऐकायला तरी ते चालीमध्ये इतके सुंदररित्या गुंफलेले आहेत की कुठल्याही शब्दांची ओढाताण होत नाही.
हो, बरोबर.
अ, तर हा पेपर त्यांनी ऑलरेडी सॉल्व्ह केला होता गणिताचा, ते सम ऑलरेडी सॉल्व्ह झालं होतं, फक्त अ, त्याची बेरीज करायची होती मला, तर त्यामुळे तेवढं मी केलं आणि अ, ती एनर्जी त्या गाण्यात ठेवणं, पण त्याचबरोबर एक अ, विद विद्यार्थ्यांना समजवण्याचा जो एक भाव आहे तो आपल्या आवाजातनं देणं किंवा संगीतकारांना जे काही हवं आहे अम, ते अचूकरित्या पोचवणं, तरी पण त्याच्यात एक अ, थोडासा अम, काय म्हणतो एक अ, हसण्याचा फील असेल किंवा समजवण्याचा फील असेल तोही देणं, अ, ती एनर्जी राखणं, मला वाटतं this this was the plus point of the song आणि ते सगळं टीम एफर्ट आहे ऑल टुगेदर.
क्या बात आहे. हा, बरोबर बरोबर होय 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 नक्कीच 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 नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. मला मनीष तुला विचारायला आवडेल की अ, कार्यक्रमाची सुरुवात ही झाली भेटायला विठ्ठलापासून, यानंतर ह्या सिनेमामध्ये सुद्धा आम्हाला तुझी गाणी ऐकायला आवडतीलच. काय सांगशील, भेटायला विठ्ठल किती जवळ आहे मनीषच्या?
नाही, ठीक आहे.
जवळ म्हणजे अ, माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं गाणं मला दिघे साहेबांच्या आशीर्वादाने, अविनाश विश्वजित सर यांच्यामुळे मिळालं आणि आता त्यांच्याच आशीर्वादाने मला धर्मवीर दोनमध्ये हिंदीमध्ये पण डेब्यू होतोय, तर एकदम म्हणजे I don't have words to express.
बरोबर बरोबर. नक्की हे स्वप्नवत आहे असंच बोलायला काही हरकत नाही.
हो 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 हो.
बरं, तर एक अशी अभिनेत्री जिला आपण स्क्रीनवर बघत असतो, ती आता अभिनेत्री गीत एक लिरिसिस्ट म्हणून सुद्धा आपल्या समोर येणार आहे. हिंदीमधून ते गाणं आहे तू डब केलंस, काय सांगशील, किती भारी फिलिंग आहे? चला, मी अभिनेत्री म्हणून प्रेक्षकांनी प्रेम केलंच आहे, पण आता हिंदीमध्ये एक लिरिसिस्ट म्हणून येते, काय सांगशील?
अ, धर्मवीर या चित्रपट मालिकेत एक ॲक्टर म्हणून माझा सहभाग आहे याचा आनंद तर मला आहेच आहे. परंतु अ, धर्मवीर दोनच्या निमित्तानं अ, धर्म असा हा धर्मवीर हे जे टायटल ट्रॅक आहे तो हिंदीमध्ये लिहिण्याचं भाग्य मला मिळालेलं आहे, याच्याबद्दल मला फार आनंद वाटतो. अरे बापरे! अ, आणि याचा अ, हा ही संधी मला देण्याचं आणि माझ्याकडून लिहून सगळं ते करून घेण्याचं सगळं श्रेय आमच्या अ, विश्वजित हो, विश्वजित सरांना जातं.
संगीत दिग्दर्शक, हो हो हो.
अ, त्यांच्यासाठी मी अ, एका वेगळ्या चित्रपटामध्ये अ, हिंदी गाणं लिहिलेलं होतं.
हम्म, हम्म.
अ, त्यानंतर अ, ज्यावेळी ब- ह्याचं शूटिंग सुरू होतं धर्मवीर टूचं, त्यावेळी अ, ह्याचे जे निर्माते आहेत मंगेश देसाई सर, ते म्हणाले की आपल्याला हिंदीमध्ये सुद्धा हा करायचा आहे, तर हे गाणं हिंदीमध्ये सुद्धा अ, तू करून दे.
बरोबर. हा हा.
तर क्षणाचाही विलंब न लावता ते म्हणाले, अरे स्नेहल आहे ना आपली, ती लिहील.
हम्म, हम्म, हम्म. हा, क्या बात.
सगळ्यात उत्साहवर्धक गोष्ट काय होती, इनोसंट शाळांमधून अनेक मुलं इथे शेकडोंनी मुलं, हजारोंनी
तर मला आनंद झाला की मला अ, लिहायला मिळतंय. तर मी म्हटलं हो हो मी लिहीन. मी घरी गेले,
हा
मुलं इथे आली आणि त्यांची जी एक एनर्जी असते ना, बिलीव्ह मी, ती नेहमीच तुम्हाला पॉझिटिव्हिटी देऊन जाते.
ते बघितलं सगळं, म्हणलं आता हे म्हणजे लिटरली बिर्जेबाईंसारखंच झालं.
आणि
हा.
म्हणजे माझा स्वभाव नसताना प्रवीणनी माझ्यावर वाघिणीची
तसंच घडलं आज धर्मवीर दिघे साहेबांचं
जबाबदारी, रोलची जबाबदारी टाकलेली.
हां
होय.
पार्ट दोन आता रसिकांच्या भेटीला येतोय
सेम तसंच माझा स्वभाव नसताना असं तुफानी आणि गडगडाटी गाणं लिहिण्याची जबाबदारी यांनी टाकली
हा हा हा. ते सुद्धा हिंदीमधून.
अतिशय अवघड असं
हिंदीमध्ये.
हा.
गाणं आम्हाला प्रवीणने करायला सांगितलं होतं, गणिताचं गाणं.
तरी मी अ, मुखडा लिहिला
बरोबर.
आता गणितासारखा विषय, आकड्यांच्या घडामोडी आणि
मुखडा लिहिला आणि त्याच्यानंतर अंतऱ्या अंतऱ्याच्या इथे आले आणि मी अडकले.
हा.
फॉर्म्युले, ते गाणं म्हणून कसं दिसणार आहे?
मला काही जमेना शब्द ते तुफानी गडगडाटी.
तर गाणं म्हणून ते दिसत असताना काय करता येईल, आणि ते त्यात सुद्धा प्रवीणचं असं म्हणणं होतं की ते खूप असं मोटिवेशनल पाहिजे, गाणं
तर अ, मी म्हटलं की आता आता ब्लॉक आला असेल, आपण नंतर बघू. अ, दोन महिने मध्ये निघून गेले
अच्छा.
सोपं आहे, गणित सोपं आहे,
आणि आत्ता परवा सहा तारखेला
हा.
हेच त्यातनं मुलांना ऐकू गेलं पाहिजे, त्यांच्यातनं मिळ घेतलं पाहिजे मुलांना.
मला सरांचा परत फोन आला, अगं स्नेहल आपण ते हिंदीत करायचं होतं,
आणि आम्ही
ते झालंय का?
हां ते झालंय का?
प्रयत्न करायला सुरुवात केली.
तर मी म्हटलं सर माझं ना आत्ता एका वेगळ्या चित्रपटाचं शूटिंग सुरू आहे, तर
ऑफकोर्स आमचे मित्र डॉक्टर प्रसाद भिंगरे यांनी सुद्धा
बरं बरं.
ते पन चौदा तारखेला ते संपेल, मी घरी गेले पंधरा तारखेला की लिहायला घेईन, वीस तारखेपर्यंत तुमच्या हातात देते गाणं.
तितक्याच हिरिरीनं त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्वमेंट दिली आणि खूप चर्चा करून आम्ही ते गाणं ट्रॅक केलं.
देते. हा.
एक जवळपास दीड दोन महिने त्या प्रोसेसमध्ये गेले.
मला म्हणले अगं पंधरा तारखेला आपलं म्युझिक लॉन्च आहे.
आज नेमका असं काढणं अविनाशने ते नाही शक्य, कारण त्याचा वैयक्तिक कारण होतं.
म्हणलं हो सर माझं शूटिंग चालू आहे, मी काय करू? म्हणलं ठीक आहे मी प्रयत्न करते प्रयत्न करते असं म्हणून चित्रपटाचं शूटिंग चालू असताना आणि नेमकं गाण्याचं शूट होतं तिकडे, तर मला दिवसभर वेगळं गाणं ऐकू येत होतं आणि मनात माझं असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर हे बीट्स मनात सुरू होते.
पण अविनाश, मी आणि प्रसाद हिवरे यांनी इतका वेळा त्याच्यावरती ब्रेनस्टॉर्मिंग केलेलं आहे की हळूहळू तो पेपर सुटायला लागला आणि त्यातलेही प्रश्न एक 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 सोडायला सुटायला लागले आणि गाणं तयार झालं. आणि ऑफकोर्स त्याला बेला, विशाल दादानी, जावेद अली हे चार जण संयोगाचा
आणि समहाऊ परीक्षेला पेपर समोर आल्यावर कसं धडाधडा उत्तरं सुचतात,
होय होय, सुचतातच.
भाग असा की मराठी आणि हिंदी दोन्ही गाणी डॉक्टरांनी.
तसं एवढ्या गडबडीत गोंधळातही मला ते गाणं सुचलं आणि याला अर्थातच अ, कदाचित माझा अ, म्हणजे विचाराने मी अतिशय मी अत्यंत अभिमानानं सांगते मी हिंदुत्ववादी विचारांची आहे. तर हे विचार कारणीभूत असतील किंवा मी वेदांचा जो अभ्यास केलेला आहे अ, तो कारणीभूत आहे असेल, पण ते फार सुंदर लिहून झालं माझ्याकडून आणि दहा तारखेला मी यांच्याकडे ते पाठवलं <laughs> आणि अशा रीतीने सगळ्यांना आता ते ऐकायला मिळेल अ, हिंदीमध्ये.
नाही, खरंच खूप भारी वाटते. तुर्तास ताई, मी तुला सुद्धा सुट्टी देतो, कारण का बाकीच्या पत्रकार मित्रमंडळ सुद्धा तुला गप्पा मारायच्या आहेत. तोपर्यंत धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
आणि येस, ट्रेलर लॉन्च होणार आहे संडे सॅटर्डेला, आपण लवकरच त्या ट्रेलर लॉन्चला सुद्धा भेटून तेव्हा एक गाणं नक्कीच बघू.
नक्की, नक्की, नक्कीच बघू. धन्यवाद.